नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, Memane krushidip या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत <clears throat> शेतकरी ज्यावेळेस शेवंतीच्या व्हरायट्या लावत आहेत त्यामध्ये भाग्यश्री व्हाईट असेल, सेंट व्हाईट असेल, ऐश्वर्या येलो असेल, समृद्धी व्हाईट असेल, पूर्वा व्हाईट असेल, पर्पल असेल, म्हणजे मार्केटमध्ये भरपूर शेवंतीच्या व्हरायटी आहेत. पण मी तुम्हाला अशी एक नवीन व्हरायटी दाखवते की ती ह्याच वर्षी मार्केटमध्ये आलेली आहे आणि त्याची स्पेसिफिकेशन काय आहेत, मार्केटला याला दर काय भेटू शकतो, दिसायला व्हरायटी कशी आहे, अंदाजे ती उत्पादन किती देऊ शकते, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी विकास नलवडे. गेली 25 वर्ष झालं आम्ही शेती व्यवसायात काम करतोय. यामध्ये शेती करता करता नर्सरी व्यवसाय पण आम्ही 1997पासून चालू केला आणि गेली 25 वर्ष झालं ह्या शेती व्यवसायात फुल शेतीमध्ये आमचं नाव आम्ही मोठं काम करत आलो. तर फुल शेती करता फुल शेतीमध्ये झेंडू, कलकत्ता, झेंडूमध्ये dream yellow, yes yellow, prime orange अशा झेंडूच्या व्हरायटीवर काम करता करता बाहेरच्या देशातून जर्मनीहून बऱ्याच शेवंतीच्या व्हरायटी इम्पोर्ट केल्या आणि बेंगलोरला आमच्या R&Dमध्ये काय व्हरायटी तयार झाल्या आणि आज बघता बघता आज बघतोय आपण 10-12 व्हरायटी शेवंतीच्या आपण आणलेल्या आहेत. यामध्ये गेले 5-6 वर्षात पूर्वा व्हाईट, Saanvi yellow, Samruddhi white, Bhakti bronze yellow, Ira pink, purple अशा बऱ्याच व्हरायटी आपण मार्केटला दिल्या आणि शेतकऱ्यांना त्या आवडल्या आणि मोठ्या प्रमाणात त्या शेतकऱ्यांनी त्याचा फायदा घेतला. आणि त्याचबरोबर ह्या वर्षी आम्ही नवीन व्हरायटी धूपकलीव्हाईट ही व्हरायटी लॉन्च केली. ह्या व्हरायटीचं खास वैशिष्ट्य म्हणजे आजपत्र जेवढ्या काही शेवंतीच्या व्हरायटी होत्या त्या एप्रिल मेच्या टेम्परेचरला फुलं मार्केटला जास्त जाण्यापूर्वीच टेम्परेचर वाढलं, ऊन वाढलं की 40च्या पुढे टेम्परेचर गेलं की फुलं कोमेजून जायची, पाकळी करपायची आणि शेवंतीची पाकळी नाजूक असल्यामुळं मार्केटला ती जास्त टेम्परेचरमुळं करपत असल्यामुळं एप्रिल मेला कोणतीच शेवंती मार्केटला नसायची आणि एप्रिल मे जूनला कोणतीच शेवंती मार्केटला येत नाही, त्यामुळे त्या पिरियडला शेवंतीला भाव जास्त राहायचे.
बरोबर.
तर एवढे शेवंतीला भाव आहेत पण कोण पिकवू शकत नाही आणि हे शेतकऱ्यांचा गॅप किंवा शेतकऱ्यांची अडचण आम्ही ओळखून जास्त टेम्परेचरला पाकळी न करपणारी अशी व्हरायटी आपण लॉन्च केली, जी धूपकलीव्हाईट ही व्हरायटी. तर या व्हरायटीचं खास वैशिष्ट्य म्हणजे जानेवारी फेब्रुवारी मात्र या व्हरायटीची लागवड करायची आणि एप्रिल मे जून, एप्रिल मे या टेम्परेचरमध्ये ही व्हरायटी मार्केटला पाठवायची. तर ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला फेब्रुवारीत, जानेवारी म्हटलं तर जानेवारीला बल लावायला लागतात. आणि बऱ्याच शेतकऱ्यांचा असा गैरसमज आहे की बऱ्याच शेतकरी मला फोन करतात, विचारतात की ही व्हरायटी ला बल लावायला लागतील का साहेब, त्या व्हरायटीला बल लावायला लागतील का, त्या ह्या व्हरायटीला बलाची गरज आहे का?
बिगर हंगामी आपण
तर माझं सर्व शेतकऱ्यांना सांगणं असं आहे की नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हा पिरियड म्हणजे दिवस छोटा आणि रात्र मोठी, आणि ज्या वेळेला रात्र मोठी असते त्यावेळेला लवकर कळी येणार, झाड छोटं राहणार आणि लगेच त्याला कळी आल्यामुळं झाड छोटं राहिल्यामुळं त्याला उत्पादन कमी राहणार.
बरोबर.
जर ह्यातनं आपल्याला जर नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी ह्याच पिरियडमध्ये लागवड करायची आहे पण उत्पादन पण वाढवायचं असेल तर आपल्याला आर्टिफिशियल लाईट द्यायला लागते, म्हणजे रात्रीला दिवस करायचा आहे आपल्याला आर्टिफिशियल, आणि हा कृत्रिम लाईट द्यायचा आहे, कृत्रिम उजेड द्यायचा आहे.
बरोबर. कृत्रिम लाईट द्यायची. बर.
आणि तसं केलं तर मात्र मग नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीच्या सुद्धा पिरियडला ती आपल्या व्हरायटीची हाईट वाढू शकते, उंची वाढ, फुटवा वाढू शकतोय आणि फुलकळींची संख्या वाढू शकते. आणि जर आपण बल नाही लावले तर मात्र उंची वाढणार नाही, फुटवा वाढणार नाही, फुलकळींची संख्या वाढणार नाही. छोटं झाड आहे तोपर्यंत त्याला लगेच पहिल्या 15, 20, 25 दिवसातच कळी येईल आणि त्यामुळे अपेक्षित उत्पादन मिळणार नाही. तर शेतकरी बंधूंनी फक्त 30, 40, 50 हजारच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये बल नवीन काहीतरी करायचं म्हणजे तर शेतकऱ्यांच्या मनात भीती जास्त असते, त्याचा भाव आहे.
बरोबर.
तर ॲक्च्युली बल लावणं ही काय लय वेगळी संकल्पना नाही. बल आम्ही गेली 5-6 वर्ष झालं आम्ही आमच्या मदर प्लॉट असतात जवळपास 10 एकरमध्ये आम्ही बल लावतो प्रत्येक वर्षी. आणि बल लावणं म्हणजे एकदम सोपी गोष्ट आहे. 40-50 हजारच्या इन्व्हेस्टमेंटमध्ये आपण बल लावू शकतो. जर लाईट नसेल तर फक्त आपल्याला संध्याकाळी 7 ते रात्री 12 5च तास लाईट द्यायची असते, पूर्ण रात्रभर लाईट द्यायची नसते. जर एखादा जनरेटर आणून जनरेटरवर जरी आपण आपले लाईट लावले तरी पण रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला 5 तास लाईट याला पुरेशी आहे. पण त्या आणि फक्त 20 ते 25 दिवसच लाईट द्यायची आपल्याला, त्या 20 ते 25 दिवसाची लाईट, पण लागवड केलेल्या पहिल्या दिवशीपासून लाईट पाहिजे तरच त्या लाईटचा इफेक्ट फायदा जादा होतो.
मला सांगा, आता मी पाहतोय किंवा धूपकली तुम्ही म्हणता की व्हरायटी आता मार्केटमध्ये नवीन आली, त्याची विक्री सुद्धा चालू झालेली आहे, बरोबर. आता माझ्यासमोर पाहू शकता शेतकरी मित्रांनो की याची उंची वाढलेली नाही, तर उंची लय छोटी, म्हणजे एकदम 1 फूट सुद्धा उंची वाढलेली नाही की जी कलर म्हणतो आपण तो कलर चांगला आहे, शेवंतील चकाकी चांगली, फक्त उंची वाढलेली आहे, मग उत्पादन जादा देऊ शकते का व्हरायटी?
बरोबर, तुमचा चांगला प्रश्न आहे सर. तर खरं तर आपल्याला ही उन्हाळी व्हरायटी आहे आणि आपल्याला लागवड करायची आहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये, पण आम्ही ही व्हरायटी आज आहे 19 जानेवारीला आज आपण हे प्लॉट बघतोय.
बरोबर. बरोबर
19 जानेवारीच्या बरोबर 100 दिवस आधी हे प्लॉट लागवड केल्या, म्हणजे ही नोव्हेंबर महिन्यात लागवड केल्या आणि नोव्हेंबर महिना हा थंडीतला दिवस हंगाम आहे आणि ही व्हरायटी मुळात थंडीतल्या हंगामाची नाहीच आहे.
बरोबर आहे,
त्यामुळे तुम्ही उन्हाळी हंगामाची व्हरायटी जर थंडीत लावली तर उंची वाढणार नाही, त्याला फुलकळी वाढणार नाही, फुटवा वाढणार नाही.
बरोबर आहे.
तर आपल्याला ही व्हरायटी जर जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये लावली तर उन्हाळी हंगामातली व्हरायटी उन्हाळी हंगामासाठी जर लावली तर अतिशय उत्कृष्ट अशी याला फुलकळी वाढते, उत्पादन वाढते आणि शेतकऱ्यांना चांगलं उत्पादन देणारी व्हरायटी आहे.
मला सांगा, मार्केटमध्ये ऑलरेडी पहिल्या शेवंत्याच्या व्हरायटी आहेतच, म्हणजे भाग्यश्री व्हाईट आहे, मग त्याला पूर्वा व्हाईट म्हणतायत, बाकी तुमचं सेंट व्हाईट आहे, ऐश्वर्या येलो आहे, पर्पल आहे. पण ही धूपकली व्हरायटी काढण्यामागचा तुमचा काय उद्देश होता आणि ह्या व्हरायटीचे स्पेसिफिकेशन काय आहेत?
ओके, तर खरं तर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला ह्या सगळ्या शेवंत्या ज्या आहेत, आता माझ्याकडे 10 व्हरायट्या विकास हायटेक तर नर्सरीच्या तर्फे 10-12 व्हरायटी आम्ही आज मार्केटला देतोय. त्यामध्ये धूपकलीव्हाईट आहे, त्यामध्ये पूर्वा व्हाईट, सानवी येलो, भक्ती ब्रॉन्झ येलो, पूर्वा व्हाईट, समृद्धी व्हाईट, इरा पिंक, अशा भरपूर व्हरायटी आहेत. त्यात पूर्णिम व्हाईट, सेंट व्हाईट एवढ्या व्हरायटी आहेत. पण एवढ्या सगळ्या व्हरायटी असताना आज धूपकली व्हाईट ही का नवीन व्हरायटी आणायची गरज पडली? तर त्याचं सगळ्यात महत्त्वाचं की एवढ्या सगळ्या व्हरायटी आहेत, ह्या व्हरायट्या मार्केटला फक्त मार्च एंड पत्र चालतात. जसं टेम्परेचर वाढेल तसं या फुलकळीची, ह्या फुलाची पाकळी करपाय चालू होते आणि एप्रिल महिन्यात कुठलीही शेवंती मार्केटला जास्त टिकत नाही. त्याच्या आधीच टेम्परेचर वाढलं की ते करपून जाते. मग आम्ही त्याच्यावर अभ्यास केला, आमच्या R&Dत, आमच्या संशोधनात त्याचा स्टडी करून अशी व्हरायटी काढली की एप्रिल मेला सुद्धा ही पाकळी करपली नाही पाहिजे. टेम्परेचर जरी 39, 40, 41ला गेलं तरी पण पाकळी करपली नाही पाहिजे. आणि एप्रिल मेला जे मार्केटला कुठलीच शेवंती मार्केटला जात नाही, त्यावेळेला रेट जास्त असतात, त्या हाय रेटचा बेनिफिट फायदा शेतकऱ्यांना उचलता आला पाहिजे.
मला सांगा, ह्याचा लागवडीचा योग्य हंगाम आणि लागवड रोप लागवडीपासून किती दिवसामध्ये आपल्याला फुल काढावयास येणार आहे?
लागवडीचा हंगाम आहे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च. पण जानेवारीत लागवड केली तर बल लावणं गरजेचं आहे. बल नाही लावलं, मी बलच लावू शकत नाही, माझ्यापाशी लाईटच नाही किंवा मला तेवढी इन्व्हेस्टमेंट करायची नाही, अशा वेळी शेतकऱ्यांनी रोपांची संख्या जादा करावी, जवळजवळ रोपं लावून रोपांची क्वांटिटी वाढवली तरी पण उत्पादन मॅच होऊ शकते.
आता बाकीच्या व्हरायट्या ज्यावेळेस शेतकरी लागवड करतायत, म्हणजे 5 बाय 1.25 वर जिगजॅग पद्धतीने लागवड करतात, मग ह्याचं लागवडी सफिशियंट अंतर बाकीच्या व्हरायट्यांगच ठेवायचं का त्यामध्ये काही थोडंसं बदल करायचा?
कोणत्याही व्हरायटी असू देत, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यात आपल्याला बल लावायचे आहेत. आणि जर बल लावायचे नसतील, माझ्याकडे शक्य नसेल शेतकऱ्यांना, तर त्या पिरियडला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये रोपांची जवळजवळ लागवड करायची आहे. तर त्यावेळी 5 फुटी बेड असेल तर तिथं 3 लाईनी लावायच्या आहेत. इथं आपण बघतोय 3 लाईनी लावलेल्या आहेत, कारण ही नोव्हेंबरची लागवड आहे, तर 3 लाईनी लावायच्या आहेत आणि 5 ते 6 इंचावरच 3 लाईनी, म्हणजे 18 ते 20 हजार रोपं तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या पिरियडमध्ये शेवंती पिकवायची असेल तर 18 ते 20 हजार रोपं लावायची आहेत. आणि जर फेब्रुवारीनंतर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै ह्यो लॉंग डेचा कालावधी आहे, मोठ्या दिवसाचा कालावधी आहे, त्या पिरियडला झाडांची वाढ चांगली होणार आहे, फुटवे चांगले वाढणार आहेत, उंची वाढणार आहे, ढेरा चांगला, घेरा चांगला होणार आहे. त्यामुळं त्या पिरियडमध्ये रोपांची संख्या कमी करा, 10,000 ते 12,000 रोपं तुम्ही त्या पिरियडमध्ये लावायची.
मला सांगा, एका रोपाची जी कॉस्टिंग आहे ही किती आहे आता तुम्ही विक्री करताय त्या?
तर काही व्हरायट्या, आता ही धूपकलीव्हाईट आहे, हे 3 रुपये 50 पैसे रेट आहे. आणि बाकीच्या ज्या व्हरायटी आहेत ह्या व्हरायट्या, काही व्हरायट्या 3 रुपये आहेत, काही 2 रुपये 80 पैसे आहेत, काही 2 रुपये 50 पैसे, असे व्हरायटी वाईज वेगवेगळे रेट आहेत.
हां हां शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला सुद्धा धूपकली व्हरायटी लावायची असेल शेवंतीची तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिलेला आहे, इवन नर्सरीवाल्यांचा सुद्धा ॲड्रेस दिलेला आहे, त्यांच्याशी तुम्ही फोनवर संपर्क साधू शकता, व्हॉट्सअपद्वारे त्यांना मेसेज करू शकता आणि तुम्ही ते रोप मागू शकता. शेतकरी मित्रांनो, शेवंती पिकाविषयी किंवा धूपकली शेवंतीच्या व्हरायटीविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद.